स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करून मी तनुजा प्रधान एक स्वलिखित गीत सादर करीत आहे. श्वासांमधुनी नसांमधुनी भारतीय खंड संचारे, वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. भारत मातेच्या उदरात लेकरे खितपत पडली, मृत्युयातना जिवंतपणी त्यांच्या नशिबी नडली. परकीय जुलुमांचे येती पायाखाली रोज निखारे, दगाबाजीचे कारस्थान हृदयात डागण्या देणारे. श्वासांमधुनी नसांमधुनी भारतीय खंड संचारे, वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. भारतभूच्या आक्रोशातून अवतार तयाचा झाला, स्वातंत्र्य संग्रामाचा वेलू तव अटके पार धाडिला. हे लावून सोडिले परकीयांसी जागविले सोयरे, धमाक्यांनी क्रांतीच्या धमक्यांना दिली उत्तरे. श्वासांमधुनी नसांमधुनी भारतीय खंड संचारे, वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. घेतले वचन सागराकडुनी परतण्याचे मायदेशी, स्वातंत्र्य देवी समनी साठवून निघाले परदेशी. साहवेना अपमान मातृभूमीचा परकीयांच्या हाती, सोन्याहून मौल्यवान भारत मातेची काळी माती. श्वासांमधुनी नसांमधुनी भारतीय खंड संचारे, वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. तळमळला जीव लेकराचा बेड्यांचा विसर पडला, उडी ठोकुनी समुद्रात त्रिखंडात नाद गाजला. भय दाटले परकीय हृदयी आप्तांनी धोका दिधला, नशिबाच्या खेळामध्ये अन्यायाचा फासा वळला. श्वासांमधुनी नसांमधुनी भारतीय खंड संचारे, वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. वीर हिंदवी नर केसरी रुधिरातुनी अवतरे. धन्यवाद.